शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय राजंदा येथे मंगळवार 24 डिसेंबरला अमरावती विभागीय शालेय रस्सीखेच क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले होते. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजाननराव पुंडकर होते. प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक अरविंद मंगळे, प्रकाश अंधारे, अकोला जिल्हा संघटनेचे सचिव सुभाष ठाकरे, आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा प्रशिक्षक गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार प्राप्त श्रीराम निळे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा जिल्हा संघाने सहभाग घेऊन चार संघ शालेय राज्यस्तर स्पर्धेसाठी पात्र ठरले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अविनाश बोर्डे यांनी केले. विभागातील पाच जिल्ह्यांमधून 14 वर्ष वयोगटातील मुलामुलींनी सहभाग घेतला होता. बुलढाणा जिल्हा रस्सीखेच संघटनेचे अध्यक्ष शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त शेषनारायण लोढे, आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा प्रशिक्षक सचिव श्रीराम निळे, कोषाध्यक्ष योगेश शर्मा, जिल्हा क्रीडा अधिकारी बाळकृष्ण महानकर, धारपवार, गणेश केळेकर यांनी बुलढाणा जिल्ह्यातील विजयी खेळाडूंचे अभिनंदन करून राज्य स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.